आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज कर्जगी तालुक्यात जत एका चार वर्षाच्या वर खून करून मृतदेह पोत्यात बांधून घरात ठेवल्याची धक्कादायक घटना आज घडली आहे यामुळे जत तालुक्यात एकच खळबळ माजली असून खून करणाऱ्या पोलिसांनी खून करणाऱ्या उमदी पोलिसांनी ताब्यात घेतली असून संशयिताची कसून चौकशी करत आहेत दरम्यान घटनेची माहिती मिळतात जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांनी बेपत्ता श्वान घरातील मंडळींनी इतरत्र शोध घेऊनही मुलगी सापडत नसल्याने मुलीच्या घराशेजारीच राहणाऱ्या युवकावर संशय व्यक्त करून सदर घटनेची माहिती उमदी पोलिसांना देण्यात आली उमदीचे एपीआय संदीप कांबळे यांनी त्वरित घटनेचे गांभीर्य ओळखून घटनास्थळास भेट देऊन ही माहिती वरिष्ठांना कळवली वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली संशयाची कसून चौकशी सुरू आहे लोकधरा मराठी न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा